संपूर्ण योगदान असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नागपुरातल्या राष्ट्रीय कर्करोग संस्थेच्या स्वास्ति निवास या वास्तूचं भूमिपूजन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काल केलं. सेवाभाव आणि समाजात कुणीही दुःखी राहू नये अशी या संस्थेची संकल्पना असून येणाऱ्या काळात ही संस्था देशातील एक नामांकित वैद्यकीय संस्थानांपैकी असेल असा विश्वास अमित शाह यांनी व्यक्त केला. या संस्थेचा लाभ महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणा या राज्यातील गरजू आणि गरीब नागरिकांना मिळेल असंही शाह यांनी म्हटलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षात वैद्यकीय क्षेत्रात आमूलाग्र बदल झाल्याचं त्यांनी म्हटलं. कोट्यवधी गरजू नागरिकांना पंतप्रधानांच्या पाच लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचाराचा लाभ मिळाला. केवळ उपचार मोफत नाही तर योग्य दरात उच्च दर्जाची औषधं मिळवून देण्यासाठीही प्रयत्न पंतप्रधानांनी प्रयत्न केल्याचं त्यांनी म्हटलं. पंधरा वर्षात देशात कर्करोगाच्या उत्तम संस्था उभ्या राहिल्या आहेत. या संस्थांच्या माध्यमातून गरिबांना कर्करोगावरील उपचार घेणं सुलभ झालं आहे असंही त्यांनी म्हटलं. तर स्वास्थ्य निवास या संकल्पनेच्या माध्यमातून देशात रुग्णालय उभारणीच्या क्षेत्रात एक नवा पायंडा रचला जात असल्याचं शहा यांनी म्हटलं. राष्ट्रीय कर्करोग संस्थेच्या परिसरात उभारण्यात येणाऱ्या या स्वास्थ्य निवासात कर्करुग्णासह त्यांच्या कुटुंबियांची राहण्याची सोय केली जाणार आहे. नागपुरात कामठी इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाच्या प्रांगणाची केंद्रीय